आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वेतन थकल्याने पुण्यातील Navale Medical College च्या कर्मचाऱ्यांचे आंदोलन. रायगडात रंगली खेळी नारळ फोडीची अनोखी स्पर्धा. छत्रपती संभाजीनगरात अवैध गर्भपात वकिलावर गुन्हा दाखल. आणि कबूतरखाने बंद करण्यावरून भाजपमध्ये मतभेद. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. वेतन थकल्याने पुण्यातील श्रीमती काशीबाई Navale Medical College आणि धर्मादाय हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आज संप पुकारलाय. गेल्या नऊ महिन्यांपासून संस्थेनं वेतन थकवल्यानं सर्व कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलच्या आवारात ठिय्या आंदोलन केलंय. जोपर्यंत पगार मिळणार नाही तोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका घेत कर्मचाऱ्यांनी तात्काळ पगार देण्याची मागणी केली आहे.
हे मी दोन हजार नऊ पासून इथं काम करते, पण जशी जॉईन झाले तसं एकही वर्ष आमचं असं नाहीये की आमचे पगार रेग्युलर झालेत. आम्ही प्रत्येक वेळी सात आठ महिन्याचा पगार थांबला की आम्ही लोक इथं येतो आणि म्हणतो की आमच्या मागण्या एकच असतात की आम्ही जे कष्ट केलेत, प्रत्येक जण कमवतो, कशासाठी कमवतो? महिना अखेर आपल्या पैसे येतील, आपल्या मुलाबाळांना आपण खर्च करू, घर भागवू, मुलांचं शिक्षण करू. आणि ह्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या चुकीच्या आहेत का? आम्ही इथं थांबलो तर आम्हाला धमकी देण्यात आली की तुम्ही इथनं उठा आणि कामावर रुजू व्हा, नाही रुजू झाले तर आम्ही पोलीस पोलिसांना बोलवू. जर पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या शासनाच्या याच्यामध्ये नजरेमध्ये जर हा गुन्हा असेल की तुम्ही कष्ट केलेले पैसे मागताय, तर आम्ही जी कारवाई होईल त्या कारवाईला सामोरं जायला आम्ही तयार आहोत. आमच्यावर काय केस व्हायची ती होऊ द्या, आम्ही आमचा हक्काचा पैसा मागतोय. आम्हाला बोलण्यात येतं की तुम्ही उठा आणि कामावर जा, नाहीतर वरती ऑडिटोरियम मध्ये चला, आम्ही तिथं बोलू. का म्हणून बोलायचं? आम्ही उन्हात काम केलंय, आम्ही पावसात काम केलंय, आम्ही हिवाळ्यात काम केलंय, आम्ही इथं रस्त्यावर काम केलंय, मग आम्ही पैशाच्या बाबतीत बोलायला का म्हणून ऑडिटोरियम मध्ये जायचं?
महाराष्ट्रासह सातारा जिल्ह्यातील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरचं आर्थिक संकट दिवसेंदिवस वाढत असून कंत्राटदारांचे तब्बल एकोणपन्नास हजार कोटींचं बिल थकीत आहे. याबाबत सरकार चालढकल करत असल्याचा आरोप करत Peoples Republican पार्टी ऑफ इंडियानं आंदोलन सुरू केलंय. साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी आमरण उपोषण सुरू केलं असून थकीत बिल मिळेपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा निर्धार यावेळी करण्यात आलाय.
आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आजपासून आम्ही आमरण उपोषण चालू करतोय. महाराष्ट्रातील आणि सातारा जिल्ह्यातील जे Government Contractor आहेत त्यांची जी थकीत बिल आहेत ती तात्काळ शासनाने द्यावीत याकरता आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. एकोणपन्नास हजार कोटी रुपये शासनाकडून थकीत आहेत, तर ते ही जी रक्कम आहे ती गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरला तात्काळ आपण द्यावी. कारण आपणा सगळ्यांना माहिती आहे, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील हर्षल पाटील नावाच्या अभियंत्यांनी आत्महत्या केली, आपलं आयुष्य संपवलं. एक घरातला कर्तृत्ववान व्यक्ती गेल्यानंतर ते घर पूर्ण उघड्यावरती पडतं आणि अडचणीत येतं. हर्षल पाटील हे जरी सब कॉन्ट्रॅक्टर असली तरी मूळ कॉन्ट्रॅक्टरला आपण पैसे दिले होते का?
नारळी पौर्णिमा जवळ आली की रायगडमधील अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारी नारळ फोडीची स्पर्धा खेळवली जाते. या स्पर्धेत पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्यातून स्पर्धक सहभागी होतात. यंदा गडगडी ही अनोखी स्पर्धा खेळवली गेली असून यात एकूण चोवीस संघांनी हाताने नारळ फोडी केली आहे. नारळी पौर्णिमेच्या आधी होणारी नागावमधील ही स्पर्धा पाहण्यासाठी रायगडमधून प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. परळीतील संतोष देशमुख खून प्रकरणात फरार असलेल्या आरोपी कृष्णा आंधळेच्या वॉरंट संदर्भात कोर्टात अर्ज दाखल करण्यात आलाय. या संदर्भात फिर्यादीचे वकील बाळासाहेब कोल्हे यांनी माध्यमांशी संवाद साधत माहिती दिली आहे. सदर अर्जावरील सुनावणी पुढे गेल्याचं त्यांनी सांगितलंय.
त्यांच्या पूर्वनियोजित काही कार्य भवल्यामुळं आदरणीय निकम साहेब येऊ शकलेले नाही. त्यामुळे मी कोर्टाला अशी विनंती केली की आम्हाला पुढची तारीख द्यावी. शिवाय आम्ही आज फरार आरोपी Krishna Andhale याच्या हद्दीपर्यंत आम्हाला वॉरंट द्यावं नवीन बहात्तर प्रमाणे, तोही अर्ज आम्ही आज कोर्टात दाखल केलेला आहे. आणि आरो अगोदरचे जे अर्ज आहेत, चाटेचा जो दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावर सन्मान्य न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागवलेलं आहे. ते आज काय फिर्यादीचं म्हणणं आलेलं नव्हतं, त्यामुळेही आजची तारीख वाढलेली आहे आणि पुढची तारीख न्यायालयाने अठरा तारीख देण्यात आलेली आहे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत हरित बीड अभियानात मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी केलंय. या अभियानाचा शुभारंभ पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत खंडेश्वरी मैदानात होणार असून या एकाच दिवशी जिल्हाभरात तीस लाख वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आलाय. या अभियानांतर्गत वर्षभरात एक कोटी वृक्षांची लागवड होणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
या अभियानचा उद्दिष्ट असा आहे की या पूर्ण वर्षभरात आपण बीडमध्ये एक कोटी वृक्ष लागवड करण्याचं नियोजन केलेलं आहे पूर्ण वर्षभरात. त्यापैकी आपण सात ऑगस्टला या एकही दिवस आपण तीस लाखाचे वृक्ष लागवड आपण एकही दिवस करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आमच्या या तिन्हीच्या मोठ्या प्रमाणे म्हणजे फॉरेस्टच्या ऑलमोस्ट मला असं वाटतं की दहा लाखाच्या पेक्षा जास्त एकही दिवस करण्याचं नियोजन फॉरेस्टने घेतलेलं आहे. सामाजिक वनीकरण हे पाच लाखाच्या पेक्षा जास्त हे एकही दिवस करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि वाईल्ड लाईफ तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आमच्याकडे एरिया थोडा कमी आहे, त्यामुळे आपण वाईल्ड लाईफच्या पंच्याहत्तर हजार फिफ्टी सेवन्टी फाय थाउजंड हे एक दिवस करणार आहे. त्यासोबत आपण पोलीस पन्नास हजार करणार आहे.
Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कारवाईत नारेगाव गावातील एकशे पंच्याहत्तर अतिक्रमित बांधकामे हटवण्यात आली आहे. यामध्ये हॉटेल, दुकाने, शेड, गॅरेज, साईन बोर्ड यांचा समावेश होता. या कारवाईत मनपाचे तीनशे पन्नास आणि पोलीस विभागाचे दोनशे कर्मचारी सहभागी झाले होते. अतिक्रमणात अडथळा आणणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून उद्या भवानी चौक ते कचरा डेपो दरम्यान उर्वरित अतिक्रमणांवर कारवाई होणार असल्याची माहिती अतिक्रमण विभागाकडून देण्यात आली आहे. जायका नदी सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत सुरू असलेल्या कामादरम्यान मोठी दुर्घटना घडली असून या घटनेत मातीचा ढिगारा अंगावर पडल्यानं एकाचा जागीच मृत्यू झालाय. माती ढासळताना प्रसंगावधान राखत इतरांनी उड्या मारल्यानं त्यांचा जीव वाचला. घटनेनंतर प्रत्यक्षदर्शींनी आणि माध्यम प्रतिनिधींनी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र या सर्व घटनेबाबत प्रशासनाकडून वारंवार गोंधळात टाकणारी माहिती दिली गेल्यानं अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर शंका घेतली जाते.
नमस्कार, आज आपण नांदेड सिटी भागात आहोत. या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली आहे. संध्याकाळी सहाच्या सुमारास येथे एक नदी सुधार प्रकल्प जो जायका प्रकल्प आहे त्याच्या अंतर्गत इथे ड्रेनेजचं काम चालू होतं. ते काम चालू असताना काही कामगार काम करत होते. त्यावेळेस अचानक मातीचा ढिगारा त्यांच्या अंगावर कोसळला. त्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी माहिती दिल्यानुसार पाच जण त्यात अडकले होते. त्यापैकी दोन जणांनी तिथून पळ काढला व आपला जीव वाचवला. त्यानंतर राहिलेले जे तिघापैकी दोन जण यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे आणि एकाचा आता मृत्यू मृतदेह बाहेर काढण्यात आला. या सर्व प्रकरणात पाहायला गेलं तर आम्ही अधिकाऱ्यांची चौ अधिकाऱ्यांना विचारणा केली, असा नेमका काय प्रकार आहे. वारंवार आकडे बदलत गेले. पहिले चार सांगितले, मग सहा सांगितले, मग आठ सांगितले. नेमकं इथंच चालले काय? अधिकारी कोणत्याही प्रकारचं बोलायला तयार नाही आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यंत्रणा लावली आहे, जसं की पुणे पुणे अग्निशामक दल तसेच पी डी आर एफ हे सुद्धा या ठिकाणी या त्यांचे जवानसुद्धा या ठिकाणी तैनात होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करत तो मृतदेह बाहेर काढला आहे आणि हे ऑपरेशन संपवण्यात आलं आहे. पण यामागे सर्वात महत्त्वाची गोष्ट की ह्या अधिकाऱ्यांकडनं काय लपवलं जात आहे, कोणतीही माहिती दिली जात नाही. अधिकारी फोन उचलत नाही आहेत, फोन तर उचलतच नाही आहेत, पण जेव्हा समोर भेटतात किंवा आपण त्यांच्या कोणत्याही कर्मचाऱ्याकडे विचारणा केली असता अधिकारी म्हणतात, ते कर्मचारी म्हणतात की साहेब वरती आहेत, साहेब खाली आहेत. नेमकं चाललंय तरी काय बनवाबनवी चालली आहे, नेमकं यात काय दडलंय, काय लपवण्याचा प्रयत्न चालला आहे, हे बघण्यासारखं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. मुस्लिमांचे श्रद्धास्थान असणाऱ्या नांदेडच्या सुफी संत हजरत सय्यद अली सांगडे सुलतान आसान यांचा संदल उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. गेल्या मागील अनेक वर्षांपासून कंधार शहरात हा संदल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. याही वर्षी हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा संदल पार पडलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये लग्नाचे आमिष दाखवून शरीर संबंध ठेवल्यानंतर झालेल्या गर्भधारणेचा अवैधरित्या गर्भपात केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सत्तावीस वर्षीय तरुणीच्या तक्रारीवरून ॲडव्होकेट महेंद्र नैनाव यांच्यावर सिडको पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी महेंद्रवर गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश गायकवाड तपास करतायत. कबूतरखाने बंद करण्यावरून भाजपमध्ये मतभेद असल्याचं समोर आले. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्त्वाची बैठक पार पडली. कबूतरखाने बंद करण्याला धार्मिक संघटनांनी विरोध केला. या संघटनांची आणि भाजप नेते आणि मंत्री मंगल प्रभात लोढा यांची भूमिका मिळती जुळती आहे. मुख्यमंत्र्यांसोबतचा या बैठकीला मंगल प्रभात लोढा देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा झाल्याची समोर आली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.